लय मोठा उखाणा आहे, 20 मिनिटाचा उखाणा आहे.
रामराज्य बसिले निंदा होती आवेदीला, महिने गेले सीतेला. तिचे डव्हाळे पूर्वातीला, डव्हाळ्याची खून लक्ष्मणाला आज्ञा देऊन गेला निबडवान घेऊन. निबडवानचा अरण्य मोठं, सीतापाती वाल्मिकी वाट. वाल्मिक ऋषीचा आश्रम थोर, सीतेला महिने गेले चार. 4 महिन्याचा घडीला पिंड. 9 माशी नंतर जलमले लव अंकुश भावंड. लव अंकुशाचं खेळणं, वाल्मिक ऋषींनी बांधलं पाळणं. पाळण्याचा झोका, राम सीतेचा सखा, ऐका ब्रह्मदेवाची लिका. ब्रह्मदेवानी सांगितले अयोध्येला 12 वर्षे दुष्काळ. रामाने यज्ञ केले अश्वमेध यज्ञाचा घोडा, निबडवानी झाडा. लव अंकुशाशी बाण जोडा, सीतावनाशी हात जोडा. हात जोडताच बोलली बाळ, रणी मांडीला विद्याचा खेळ. राम सैन्यांनी काढीला पळ. सैन्य सांगे रामाला आपलं राज्य किष्किंधीला. निरूप द्या लंकेला, संग नेऊ सुग्रीव विभीषण हनुमंताला. मग जाऊ रणयज्ञाला. रणयज्ञाचं कारण रामाचं गर्व हरण. रामपुषे मुलाला तुमचं कुळदैव सांगा आम्हाला. फुलं आणाय गेलो बागेला, घाळ केलं तुमच्या सैन्याला. पुसा आमच्या वाल्मिक गुरुला. वाल्मिक गुरुनी टाकला अंकारा, आनंद झाला ऋषी मंडळी थोर. थोरपणाची ऐका कथा होती रामाची आविधीला सता. आविजापती दशरथ राजा यांची कौशल्या ही रामाची माता. भरत शत्रुघ्न कैकईचे, लक्ष्मण सुमिंतीचा. चंद्र अर्क स्वराज्य रामान दिलं हनुमंताला. आनंद झाला सर्व लोकाला. लोकांचे मन डवाळे त्या निमतीने सीतीन पाहिले निबडवन. निबडवनची खून, सीतीला मुलं झाली दोन. आणि ह्या आनंदाचं उत्तर द्या कोण, नाही तर पंढरपूरच्या वाऱ्या कराय चलत लावीन दोन.
नाव राहिलं का शेवटचं?
नाही, नाव नसतं.